डॉक्टर भाऊन आंबेडकर अरविंद आगे बढ़ाओ हम तुम्हारे साथ आम आदमी लड़ेंगे जीतेंगे लड़ेंगे जीतेंगे लड़ेंगे जीतेंगे

महाराष्ट्रामध्ये मा लवकरच होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम आदमी पक्ष सोबळावर लढणार आहे असा निर्णय झाला आहे त्या अनुषंगाने आज मोटरसायकल रॅली संभाजीनगर शहरामध्ये आम्ही काढलेली आहे आणि महानगरपालिकेचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणण्यासाठी लवकरच आम आदमी पक्ष पुढलं आंदोलन घेणार आहे आजच्या या रॅलीमध्ये जवळपास पन्नास गाड्या आणि शंभर दीडशे कार्यकर्ते उपस्थित आहे ही पहिली रॅली आहे महाराष्ट्रा संभाजीनगरच्या महापालिका प्रशासनाला ही चेतावनी आहे लवकरात लवकर महानगरपालिकेच्या अंतर्गत जो भ्रष्टाचार आहे तो बंद करा जनतेचा जो आरोग्याचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे तो निकाली काढा नसता आम आदमी पक्ष त्यांना निवांत बसू देणार नाही आणि काम करू देणार नाही ही या मोर्चाच्या माध्यमातून या रॅलीच्या माध्यमातून त्यांना एक देण्यात आलेली आहे येणाऱ्या निवडमध्ये महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती नगर पंचा, मध्ये आम आदमी पक्ष स्वबळावर एक हाती सत्ता घेण्याच्या ध्येयाने कामाला लागली आहे मनपाच्या व स्थानिक स्वराज्या सर्व जागा पक्ष सर्व जागा लढवणार आहे या रॅलीची सुरुवात कुठून पासून कुठपर्यंत आहे या रॅलीची सुरुवात महाराष्ट्राचे हरित क्रांती प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळाला पुष्पाला करून पुन्हा संभाजीनगर शहराच्या एकशे पंधरा वार्डाला गवसनी घालून परत या ठिकाणी समारोप होणार या निमित्ताने शहरवासीयाला काय संदेश शहरवासियांना माझं हे आव्हान आहे आम आदमी पक्षामध्ये सामील व्हा व्हाव आम आदमी पक्षाची दिल्लीमध्ये जशी सत्ता आहे महानगरपालिकेमध्ये टॅक्स फ्री सत्ता आहे तशीच आम्ही औरंगाबाद महापालिका टॅक्स फ्री करणार आहोत जनतेला कुठल्याही प्रकारचा कर लावणार नाही पाणी मोफत टॅक्स घराचा टॅक्स मोफत करणार आहोत त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी प्रचारावर सुरुवात करतो आपल्या शहराचा ज्वलंत प्रश्न पाण्याचा आहे आणि त्याचा वसूल केला जाणार आम आदमी पक्षाची सत्ता यो ना यो आम आदमी पक्ष एक दिवसाड पाणी कसं देता आहे जनतेला त्यासाठी लढा देणार आहे आजच्या रॅलीमध्ये कोण कोण उपस्थित होते त्यांचे पदाच्या राज्याचे सहसचिव वैशनाथजी राठोड साहेब सलाउद्दीन नेहरी साहेब त्यानंतर अविनाश मिरकलेजी जाधव साहेब कोळसे आशाबाई त्यानंतर हाजरभाई असे असंख्य कार्यकर्ते इथे चिलक उपस्थित संजय चव्हाण जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद